भाजप हा देशहितावर चालणारा पक्ष आहे. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री chandrakant dada Patil. सांगलीच्या तासगाव येथे भारतीय जनता पक्षाच्या नूतन कार्यालयाचे उद्घाटन व कार्यकर्ता मेळावा असा संयुक्त कार्यक्रम तासगाव येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा सांगलीचे पालकमंत्री chandrakant dada Patil यांच्या हस्ते या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी ते पुढे म्हणाले की भाजप हा असा पक्ष आहे की जो देशहितावर चालतो असे सांगून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पंतप्रधान म्हणून देशासाठी केलेले कार्य सांगून पुढील काळात भारत देश हा जगात तीन नंबरचा देश असेल असेही ते यावेळी म्हणाले. या कार्यक्रमासाठी भाजपा तासगाव तालुका अध्यक्ष स्वप्नील पाटील, मकरंद देशपांडे, सम्राट महाडिक, पृथ्वीराज बाबा, कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष उदयराजे भोसले, अनिल लोंढे, वैभव पाटील तसेच भाजपचे जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते उपस्थित होते. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठेमहांकाळ.
तासगाव हा विधानसभा मतदार, तासगाव कवठेमहांकाळ हा नेहमीच असा राहिला की ज्याच्यामध्ये भरभरून यश कधी भारतीय जनता पार्टीला मिळालं नाही. कारणही असतात त्या त्या तालुक्याची. तर त्यांनी त्याचं वर्णन केलं की ह्या तालुक्याचं राजकारण हे दोन माणसांच्या भोवती फिरत राहिलं. दोन माणसं कोण? हे तासगाव आमच्या कागलसारखं आहे, प्रत्येक घराला राजकारण हे माहिती. कागलात आमच्या असं असतं की घरामध्ये बायको एका वेगळ्या पक्षाची असते, नवरा एका वेगळ्या पक्षाचा असतो, मुलं आणखीन तिसऱ्या पक्षाची असतात आणि हंड्रेड पर्सेंट मतदान होतं, एक्क्याऐंशी टक्के, ब्याऐंशी टक्के. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मतदान असताना कागल, तसं तुमचं तासगाव आहे. त्यामुळे कोण दोन माणसांच्या भोवती तालुक्याचं राजकारण फिरत राहिलं, विकास झाला की नाही झाला, असं मी काही नावं घेऊन सांगण्याची आवश्यकता नाही. आपला प्रयत्न नेहमीच असा राहिला की राजकारण हे पक्षाच्या भोवती फिरलं पाहिजे, राजकारण हे विचाराच्या भोवती फिरलं पाहिजे, राजकारण हे चिन्हाच्या भोवती फिरलं पाहिजे, राजकारण हे सामान्य माणसाच्या हिताभोवती फिरलं पाहिजे. जे राजकारण पूर्वी जनसंघ, मग काही काळ जनता पार्टी आणि मग ऐंशी पासून भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टी नाव धारण केलं आपण, याला सुद्धा आता पंचेचाळीस वर्ष झाली. सातत्याने आपण काय प्रयत्न केला की सामान्य माणसाचा पक्ष, सामान्य कार्यकर्त्याचा पक्ष, कोणा एकाचा पक्ष नाही. आता तुम्हाला सोप्या शब्दात सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये कोणकोणते पक्ष आहेत त्याची यादी करूया. तर महाराष्ट्रात पक्ष आहे शरद पवारांचा. तर मी म्हणतानाच म्हटलं की शरद पवारांचा, मी असं नाही म्हटलं की तो कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, तो शरद पवारांचा पक्ष आहे. त्यामुळे त्या पक्षामध्ये नंतर कोण अजित पवार, नंतर कोण सुप्रिया सुळे ठरलेलं आहे, कार्यकर्त्यांना काही चान्स नाही. नंतर मग आता रोहित पवार, आता आणखी कोण कोण मुलं त्यांची असतील. त्यामुळे त्या एका शरद पवारांनी पक्ष चालवायचा. मग दुसरा पक्ष कोण? तर शिवसेना, बाळासाहेब ठाकरेंचा, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, मग उद्धव ठाकरेंचा, मग आता आदित्य ठाकरे. नो स्कोप. बाकीच्यांनी जय भारत माता की जय, उद्धवजी तुम आगे बढो, आपण मग हम तुम्हारे साथ, उद्धवजींचा पक्ष, बरोबर ना. मग महाराष्ट्रातला मनसे कोणाचा? महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राजसाहेब. नथिंग, म्हणजे काय गडबड नाही करायची, राजसाहेब जे म्हणतील ते करायचं. हा, मग जरा थोडं देशात जाऊ. मग देशामधला मुलायम सिंग यादवांचा पक्ष कोणाचा? मुलायम सिंग यादवांचा, मुलायम सिंग यादव, मग अखिलेश यादव, मग लालू यादवांचा, लालू यादव, मग आता तेजस्वी यादव, मग आणखीन घेऊ केजरीवाल, केजरीवाल नंतर त्याची बायको. भारतीय जनता पार्टी कोणाचा? तर कोणाचा? अडवाणींचा नाही, अटलजींचा नाही, मोदीजींचा नाही, कार्यकर्त्यांचा पक्ष. एक एक नेता आला, त्याने नेतृत्व दिलं, देशाचं समाजाचं काम केलं, काळाच्या पडद्याआड निघून गेले. अटलजी गेले. अटलजी हे असे पंतप्रधान होते, असे नेता होते की अनेकांना आता प्रश्न पडला की पक्षाचं काय होणार. दुःख सगळ्यांच्याच मनात होतं, परंतु पक्ष चालत राहिला. हा, अटलजींच्या नंतर मग भरपूर मोठी यादी आहे, अरुण जेटली आहे, सुषमा स्वराज आहे, इथे काही कमतरताच नाही. आणि त्यामुळे हा पक्ष हा विचारावर चालणारा पक्ष. कुठला विचार? तर देशहिताचा विचार. थोडं आपल्याला कळायला सोपं म्हणून हिंदुत्व. तर हिंदुत्व म्हणजे उपासना पद्धती नाही. हिंदुत्व म्हटल्यानंतर तुम्ही म्हणता की मंदिरात जाणारे हिंदू, मंदिरात न जाणारा पण हिंदू, गणपतीला मानणारा हिंदू, अंबाबाईला मानणारा हिंदू, शंकराला मानणारा हिंदू, कोणालाच न मानणारा पण हिंदू. मग हे काय गौड बंगाल आहे? तर हिंदू हा गुणवाचक शब्द आहे. दुसऱ्यावर प्रेम करणारा म्हणजे कुटुंबावर प्रेम करणारा, शेजारच्या पाजारच्या प्रेम करणारा, गावावर प्रेम करणारा, नेहमी त्याला जेवायला मिळालं की नाही, ह्याला जेवायला मिळालं काय, असं इतरांची काळजी करणारा गुण ज्याच्यामध्ये आहे तो हिंदू माणूस. म्हणून मग आपल्याकडे कुटुंब पद्धती निर्माण झाली. बाकीच्या ठिकाणी काय झालं, दोन महिने चार महिने संसार झाला की सोडा, अरे पण तेवढ्यात मुलं झाली तर बघतील त्या पोरांचं काय ते काय. इथे नाही, तर त्या मुलांनी आई वडिलांची काळजी आयुष्यभर करायची. नवरा बायकोने त्यांना आश्चर्यच वाटतं की चाळीस वर्ष तुम्ही एकत्र संसार करता, तोच नवरा तीच बायको, तो आमच्याकडे असंच चालतं. तर असा हिंदू विचार. मग कळायला आणखीन सोपं तर देशाच्या भवितव्याचा विचार. नाही, काश्मीर जाऊ देणार नाही हे काँग्रेसवाले म्हणतात. हा, नेहरूंनी काय केलं? नेहरूंनी आपल्या घटनेत तीनशे सत्तर कलम आणलं म्हणून तर काश्मीर इतके दिवस वेगळं राहिलं ना. पण मग आपण सारखे काय म्हणत राहिलो, जहा हुए बलिदान मुखर्जी. मुखर्जी म्हणजे आपले राष्ट्रीय नेते होते की ज्यांचा काश्मीरच्या सत्याग्रहामध्ये जेलमध्ये मृत्यू झाला. असं म्हटलं जातं की त्यांना मारलं गेलं.